नमस्कार मंडळी, राम राम, सुप्रभात, गुड मॉर्निंग. आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहल आमची तुमचीमध्ये स्वागत आहे. आज सकाळ सकाळची वेळ आहे. काल भीमाशंकरचं दर्शन केलं, खूप गर्दी होती. गर्दीमुळं दर्शनाला वेळ लागला आणि वेळ लागल्यामुळे इथं पोचायला वेळ लागला. काल रात्री जवळपास दहा वाजता इथं आम्ही पोहोचलो. मग जेवणं खावणं केले आणि झोपलो. आज पुन्हा सकाळी निघत आहोत. पॅकिंग जवळपास झालं आहे आणि आता आजूबाजूचा व्हिडिओ तुम्हाला दाखवतो, इथचा हॉल तुम्हाला दाखवतो. आमचा हा हॉल पहा कसा आहे. हा काल रात्रीचा हॉल आमचा. या सुंदर हॉलमध्ये आमचं मुक्काम होतं. एकदम एक नंबर हॉल भेटला आतापर्यंतच्या ट्रिपमध्ये आम्हाला हा, या आठ दिवसाच्या ट्रिपमधला. आमच्या माझ्या चॅनलचं नाव आहे सहल आमची तुमची. सर्वांनी आता आम्ही गाडीत बसण्याच्या सर्वजण तयारीत आहोत. सर्व तयारी झाली, आता गाडीत बसायची वेळ आहे. एक जाता जाता ग्रुप फोटो म्हणून याचा हे फोटो करून घेतो मी. ग्रुप फोटो म्हणून तुम्हाला फोटो दाखवत आहे.
आम्ही निघायला पाहिजे रे.
पुन्हा तसाच वापस घे, सर्व आले पाहिजे हळूहळू.
आमचे काही तोंड करतो बरं.
पर देखना, इनको ले लेना यहाँ से.
ते चॅनल वाले म्हणतील, लेडीज रोज रोज कपडे बदली करते, जेंट्स का बरं नाही करत, तेच कपडे घालते.
असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या सहलच्या प्रत्येक व्हिडिओ आम्ही आमच्या चॅनलवर टाकत राहतो. आमचं चॅनल आहे सहल आमची तुमची, याला सबस्क्राईब
सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा.
ओके.